पंढरपूर तालुक्याचा अभिमान, भाळवणीतील कलावंताची उदयपूर शिल्पग्राम कार्यक्रमासाठी निवड. पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक क्षेत्र मंत्रालय, भारत सरकार या केंद्रातर्फे महाराष्ट्र राज्यातून आपल्या पंढरपूर तालुक्यातील भाळवणी गावचे कलावंत शाहीर सचिन जाधव, केराबाई दिलीप भिसे यांची उदयपूर शिल्पग्राम या ठिकाणी शिल्पदर्शन या कार्यक्रमामध्ये लावणी पोवाडा सादरीकरणासाठी निवड करून आमंत्रित करण्यात आले आहे. शिवमल्हार सांस्कृतिक लोककला मंच, भाळवणी, तालुका पंढरपूर येथील शाहीर सचिन बाळू जाधव, केराबाई दिलीप भिसे, सोनाली सचिन जाधव, खंडू भिसे, गणपत पवार, भीमराव वाघे, दिलीप गरंडे, अजय लोखंडे हे सर्व आपल्याच भागातील कलावंत सोबत घेऊन आपल्या महाराष्ट्राचे नाव आणि आपल्या महाराष्ट्राची लोककला राजस्थानच्या उदयपूर या ठिकाणी झळकवण्यासाठी हे सर्व कलावंत त्या ठिकाणी पोचले आहेत.